नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो सर्वमान्य शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते धुळे शहरातील दसेरा मैदान चौक तसेच काशीफूल चौकात शिवसेना शाखा फलकाचं अनावरण करण्यात आले. यावेळी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचं जोरदार स्वागत करण्यात आले. शिवसेनेचे आमदार मंजुळा गावित यांच्यासह जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षवाढीसाठी शाखा फलकाचं अनावरण करण्यात आले. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून मंत्री गिरीश महाजन यांनी धुळ्यात केलेल्या दाव्यानंतर मंत्री दादा भुसे यांनी यावर मिश्किलपणे हसून उत्तर दिले. ते म्हणाले की नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल. आम्ही नको त्या गोष्टींना जास्त महत्त्व देत नसतो. पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला अमरावती इथं ध्वजारोहणाची जबाबदारी दिली आणि मी ती पार पाडली.
आहे का? कारण कालच अ, मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी अ, धुळ्यामध्ये एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी
मला असं वाटतं की आम्ही काही गोष्टींना खूप जास्ती महत्त्व देत असतो. मी वेळोवेळी सांगितलेलं आहे, पालकमंत्री पदाच्या संदर्भातला निर्णय हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आहे. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आता पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आदेशित केलं. अमरावतीला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जबाबदारी दिली, तिथं ती जबाबदारी पार पाडली. आणि म्हणून या संदर्भामध्ये ते जे निर्णय करतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
परंतु आता निर्णय झालाय का? कारण त्यांनी काल डायरेक्ट दावा केलेला.
नाही, मला या विषयाची माहिती नाही.
छगन भुजबळ साहेब.